सर्व बहुजनवादी, परिवर्तनवादी, आंबेडकरवादी भारतीय नागरिकांना सह्याद्रीच्या वाघाचा क्रांतिकारी जय भीम. आपल्या भारत देशातील, महाराष्ट्राच्या मातीतील न्यायाचं, समतेचं आणि मानवतेचं राज्य म्हणजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचं राज्य. छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूरच्या संस्थानामध्ये गोरगरीब मागासवर्गीय जनतेला स्वाभिमानाने जगण्याचा मार्ग दाखवला. त्या जनतेला रोजगाराचं माध्यम उपलब्ध करून दिलं, त्या जनतेला शिक्षणाची दारं खोलून दिले. इतकं महान कार्य जर कोणी केलं असेल तर तुमचे माझे सर्वांचे लाडके राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज आहेत आणि त्यांची उद्या जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम माझ्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवारातर्फे सर्वांना लाख लाख कोटी शुभेच्छा देतो आणि तुम्हा आम्हा सर्वांचे बाप, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांबद्दल नेहमी म्हणत की छत्रपती शाहू महाराजांची जयंती आपण दिवाळीच्या सणासारखी साजरी केली पाहिजे. म्हणून उद्याची आम्ही छत्रपती शाहू महाराजांची जयंती अतिशय ताकदीनं वाजत गाजत नाचत थाटामाटामध्ये हर्ष उल्हासाच्या वातावरणात साजरी करणार आहोत. तुम्ही पण या, आपल्या सर्वांना ही विनंती. आणि परत एकदा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व मित्र परिवारात लाख लाख खुश.